दैनंदिन व्यवहारांमध्ये ग्राहकांची फसवणूक होण्याचे प्रकार वाढत असल्याच्या पार्श्वभूमीवर ग्राहकांनी सजग राहण्याचं आवाहन जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी केलंय. कोल्हापूर जिल्हा ग्राहक संरक्षण परिषदेची बैठक पार पडली. यावेळी जिल्हाधिकाऱ्यांनी ग्राहकांकरिता त्वरित न्याय मिळवण्यासाठी महत्त्वपूर्ण सूचना दिल्यात. दैनंदिन खरेदी विक्रीच्या व्यवहारात ग्राहकांची फसवणूक झाल्यास त्यांनी थेट ग्राहक न्यायालयात तक्रार दाखल करून त्वरित दाद मागावी, असं स्पष्ट मत जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी व्यक्त केलंय. जिल्हाधिकारी कार्यालयातील शाहूजी सभागृहात जिल्हा ग्राहक संरक्षण परिषदेची बैठक जिल्हाधिकारी येडगे यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. बैठकीला जिल्हा पुरवठा अधिकारी मोहिनी चव्हाण, पोलीस उपअधीक्षक सुवर्णा पत्की तसंच शासकीय आणि अशासकीय सदस्य उपस्थित होते. सायबर फसवणुकीपासून नागरिकांचं संरक्षण व्हावं यासाठी सर्व बँकांनी आर्थिक व्यवहार करताना घ्यावयाच्या काळजीबाबत फलक आपल्या दर्शनी भागात लावावेत, अशा सूचना लीड बँकेला दिल्या पाहिजेत, असे निर्देश जिल्हाधिकारी येडगे यांनी यावेळी दिलेत. याशिवाय प्रत्येक तालुक्यात समाधान शिबिराचं आयोजन करून त्या शिबिरांची व्यापक प्रसिद्धी करावी, अशी सूचनाही त्यांनी केली आहे. शिबिरांमधून वितरित होणाऱ्या दाखल्यांची प्रक्रिया अधिक सुलभ करण्यावरही भर देण्यात आलाय. ग्राहकांच्या तक्रारींबाबत बैठकीदरम्यान प्राप्त अर्ज संबंधित विभागाकडे तत्काळ पाठवून त्यावर जलद कार्यवाही करावी आणि त्याचा अहवाल पुढील बैठकीत सादर करावा, अशा सूचना देत त्यांनी ग्राहकांच्या हितासाठी सतर्कता आणि तत्परता यावर भर दिलाय.